तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण फॅमिली गेम मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा गेम लय भारी खतरनाक होणार आहे आणि हा गेम तुम्हाला माहिती कसा खेळायचा असतो. काय नाही, साधी सोपी पद्धत आहे. ह्याच्या अगोदर पण तुम्ही बऱ्याच ठिकाणी असा गेम बघितला असेल. आपल्या हातामध्ये बिस्किट आहेत, हे बिस्किट आपण प्रत्येकाच्या कपाळावरती ठेवायचे आणि त्यांनी न हात लावता त्यांच्या बाकीचे जे अवयव आहेत चेहऱ्याचे ते हलून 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 ते तोंडामध्ये आणायचे आणि खायचे बिस्किट. जो बिस्किट खाईल त्याला माझ्याकडून व्हिडिओच्या शेवटी एक गिफ्ट भेटणार आहे आणि जो पडेल त्याला मी सजा देणार आहे ऑन व्हिडिओ मध्ये. सजा काय पण असेल बरं का, आता सांगितो या. ओके, ठीक आहे. तर चला गेमला सुरुवात करूया, बघूया काय होतंय ते. सर्वात पहिल्यांदा मी या ठिकाणी आईच्या टकुऱ्यावरती एक बिस्किट ठेवतो.
त्या ठेवतात की त्याच्याकडे द्यायचं.
हा हा, दर आईला एक सगळे बिस्किट वाटप करून घेऊ. दर लवकर. 2, एक खाऊ नको, 3, दाजी 4, शंभू 5, त्याला एक 6, पूजा दर एक 7,
कृष्णाला एक.
पिवड्या
पिवड्या दर तुला एक, तुला एक दर. ओके, 8. तर चला लवकर ठेवा. तुटलं का ठेव इथं. चल हा, चला कपडा सगळ्यांनी सगळं ठेवायचे बिस्किट.
इकडून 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 घ्यायचं का सगळं?
चला रेडी रोलिंग.
इकडे बघा, पोरगी पोरगी.
ठेवलं.
चला असं वर मुंडकं करायचं सगळ्यांनी.
लगेच होय.
लगेच लगेच काय मग काय मुहूर्त बघते बामणाकांना.
थांब, थांब.
हा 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 हा, चल चला.
चल चल चल.
हा हा हा, चल. हा चला चला. पिवळे तू पण कर.
तिथंच का?
हा तिथंच.
प्रत्येकाने एक एक ठेवायचं का?
बस का?
हा कुठं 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 या. ओके, सगळ्यांचे बिस्किट हे सुट्टे ठेवू का? आहे ठेव ठेव.
ओ बघा.
चला रेडी का?
हा.
हा चला ऍक्शन. आता I I I I I I I I आईचं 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 घे, आईचं घे, आईचं आयुष्य पडलं. 3 चान्स आहेत. चल घे लवकर वर. हा हा हा, थांबा थांबा, आपण एका एकाचं घेऊ, एका एकाचं घेऊ, एका एकाचं घेऊ. थांबा, एका एकाचं घेऊ, एका एकाचं. आहे तुझं घे पहिल्यांदा. नाही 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 नाही, काय नाही जिंकलं, खाल्लं. आता आयचं आयचं आयचं, फक्त आयचंच घे, आयचं. हा हा हा, रेडी रेडी. हा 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 हा, आला का आला का आला का आला का आला का आला का आला. बिस्किट पडलंय, आपण आईला दुसरं बिस्किट देऊ. जर आहे अगं आहे पहिल्यांदा डोळ्यावर घ्यायचं. अगं अर्ध पडलं की
पिवळ्याच्या हातात घ्या.
पिवळे बिस्किट दे. हा अगं आधी आधी डोळ्यावर घ्यायचं आहे आणि नंतर हिथं आलं ना जीभ लावून घ्यायचं. ओके हा बघा आता आईचं आईचं बघा.
कसं?
हा रेडी. हा हा, डोळ्या आता अवयव हलवायचा असं ह्याचं. हा हा, येऊ दे येऊ दे येऊ दे. जेब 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 जेब. चला पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा. Ready ready ready. हा आता काही लोक म्हणतील बिस्किटाची अन्नाची चेष्टा करत असणार. हा गेम आहे मित्रांनो, फक्त बघून घ्या तुम्ही. हा चल चल चल. आई इकडं डायरेक्ट इकडे येईल. थोडं थोडं डोळा हलव, डोळा हलव थोडासा. Okay okay okay, very good very good very good. हा हा, तोंड वर कर. हा हा, थांब थांब थांब.
आलं आलं आलं, हसतो काय? आलं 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 आलं. Okay, very good very good very good. संपलं सर माग तू. चल चल आता पूजाचं घे, पूजाचं घे बिस्किट तुझं.
आलं आलं.
नाही आता घे, 3 चान्स आहेत. हा हा तर थांब आता पूजाचं, पूजाचा टेक रेडी.
बघू पडलं तर पडलं.
पूजा पूजा पूजा. ओके.
ए, हसू नका.
ए हसू नका, कोणी सुद्धा हसू नका. चला रेडी. हा नागमणी. हा आता या आधीच हसून घेते. बिस्किट फोडशील पूजा, आता सांगतोय. बिस्किट मोकार माझा खर्च करून 5 रुपयाचा. हा चल ठेव कपाळा, चल लवकर बघूया पूजाच काय होतंय.
माझं बिस्किट खाते तू?
हा थांब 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 थांब.
मी तोंडात
आयो काय अंगात आल्या बाया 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 बाया. हे काय आहे? हा डायरेक्ट नंदी बैल.
डायरेक्ट.
नाही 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 नाही.
नग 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 नग.
अगं असं केलं, एक सोलापूरला एक कोल्हापूरला जाईल की.
नको बाबा, मी तोंडात घेतलेलं नको, तोंडात घेतलं होतं.
पुन्हा ठेव, पुन्हा ठेव, पुन्हा ठेव.
उष्ट आहे माझं.
हा पुन्हा ठेव.
हे मिरगी आल्यावर करायला लागलं.
हा हा पुन्हा ठेव.
अगं बिस्किट खायचे तोंडात घेतलेलं मागती.
ओके ओके ओके. रा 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 रा.
किती वेळा सांगते हा?
कुठे?
झाला तीनदा.
ए, ताई ताई घे तू आता, तू घे.
ए चल सुटे, चल लवकर फास्ट. हा आता ही हारले, आता जिंकलेले स्पर्धक बाजूला. हा हा चल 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 लवकर लवकर. हा हा पटकेनं ठेव.
पप्पांचं घ्या की आधी.
अगं तुझं
ठेवय काय महिना लवकर. तुझं झालं की पप्पाच या. टेक रेडी. हा अग तुझं हसत्यानेच खाली येते थरथर करून. हा घे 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 घे. काय असं तिने एका फटक्यात एकर बरोबर नांगरला तिने असंच केलं.
ते हसायला.
दाजी तुम्ही या पुढं, हिचं काय खरं आपल्या 1.5 गुंठ्यावर ठेवा. हा हा दाजी. हा अगं बाया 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 बाया, बायकोला भेटा का? नाही नाही भेट नाही म्हणतात ताय. अहो दाजी तसं नाही, अवयव हलवायचा अवयव. हा हा अवयव अवयव.
आलं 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 आलं.
हा आलं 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 आलं. थोडं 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 वाईस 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 वाईस. Okay okay jeep jeep. आलं आलं. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन दाजी ताई दोघं दोघं टॅलेंट. आता इथं आपण शंभूचं घेऊया. शंभू घे, चल तुझं बिस्किट पटकन घे शंभूचं.
काय कोणाच माहिती.
हे मली आहे मग आता कसं करू आता? थांब एक मिनिट. चल गे लवकर पटके ना. टेक रेडी रेडी. ओके कपाळ ठेव. ती मंत्र, ही मंत्र हाणत बर का, मंत्र हाणत काहीतरी. हा थांब रे. आलं आलं आलं, डोळ्यावर आलं, डोळ्यावर आलं. हा, तोंड वासून ठेवा आधीच, पडलं तर सरळ तोंडात जाईल. हा हो नाकाव घेतलं पुन्हा एकदा. काय टॅलेंट आहे रे तुझ्यात. कुठं ठेवलं? हात खाली, हात. हा ओके, एक चान्स गेला, एक चान्स गेला. दुसरा.
थांब, कमान फास्ट. तुझ्यात माझे 15 मिनिटं गेले असते. <laughs> हा, कमान फास्ट. हा, हो, तसलं तोंड करू नका आफ्रिकाच्या माणसावाने. हा हा, टेक रे. हक हक हक, धरला, धर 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 धर. आलं आलं आलं, जीप जीप, अवयव हलव आता, अवयव अवयव अवयव.
आलं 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 आलं.
हा आ आ हा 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 आ, ओके ओके, व्हेरी गुड.
गाल आलं. इकडं आले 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 आलं.
कोण राहिला आता? कृष्णा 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 कृष्णा.
कृष्णा कृष्णा राय.
ओके, हा ठेव ठेव बाबू लवकर. हा, आता कृष्णाच बाहेर पट्टा. हा, चला ठेवा अजून एकदा, अजून एकदा ठेवा. हा, ओके ओके ओके.
आलं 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 आलं.
आलं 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 आलं. हा, आलं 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 आलं.
डोळा हातो काय?
आ आ आ आ आलं आलं आलं.
आकार जी बाहेर कर, जी बाहेर कर, जी बाहेर कर, जी बाहेर कर.
आकर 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 आकर.
घे डोळा.
खा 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 खा. अरे देवा, संपलं. आता पिवडीला, पिवला दे, पिवला दे, पिवला.
ते ठेवते घ्या, ठेव ठेव.
हा, पिव ठेव, चल तू पिवड्या, चल पिवड्या, चल पिवड्या, तू ठेव.
ते लय जिंकलं का आपण चालेल हात.
हा, ठेवा कपाळा ठेव पिवड्या, कपाळा ठेव. ए, ही ही जगी, ही जगी.
हा.
हा, ए थोडं वर वर मुंडकं कर. हा कर. आलं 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 आलं. खाल्लं खाल्लं खाल्लं. तर बस, गेम आपण इथंच संपूया मित्रांनो. तर गेम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून हा गेम तुम्ही बघितला असेल ह्याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी, पण कसं आहे, आमच्या फॅमिलीचा गेम बघायला तुम्हाला कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही की फॅमिलीचा गेम झाला पण तुम्हीच राहिला, मी नाही. सगळं झालं पण एकटं तुम्ही राहिलाय.
मी राहिलो काय?
हा.
आहे गप्प हापुशिया,
डायरेक्ट म्हणतोय ती.
डायरेक्ट म्हणलं हरणार. ठीक आहे, असं गपरे, अरे गपरे.
हा.
इथं मी ठेवला. ओके, लय सोपं आहे, त्यात काय करायचं, हे जे असं आहे ना, असं घ्यायचं.
हा. हा. हा.
आओ आओ आओ, बुगाच.
दुसरं, ए दुसरं.
हा, अरे अरे तुझा शेप मला नको नको. ए नाही नाही, बस मित्रांनो, गेम कसा.
नाही नाही मित्रांनो, एक झालं पाहिजे.
ए नका बिस्किट पुढं फोडू माझ्या पाय. काय काय, नको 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 नको, कट कर कट कर कट कर. तर मित्रांनो धन्यवाद, बाय बाय.
नाही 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 अजून.
नका, नाही नाही नाही. मला सगळ्यात महत्वाचं दाजीचं खूप आवडलं. दाजीचं आहे ना, मला खूप आवडलं दाजी.
हा, मस्त वाटलं गेम, मस्त वाटलं.
1.5 गुंठ्या प्लॅटवर कसं काय भूमिपूजन झालं का नाही?
इथनं आणलं आहे का नाही?
हा ओके, तर चला मित्रांनो, बाय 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 बाय. हा, बाय बाय.